पिवळे असते ते होय पिल्ले, याच्या अंगावर असे केस असते असे. आणि मग मोठा झाल्यावर ते त्याला पंख फुटते, काळ्या रंगाचा बनते ते. म्हणजे हे पिवळ्याचा हिरवा होते, थोडासा कलर हिरवा येते आणि पंख काळे असते, त्याच्यामुळे आपल्याला ते काळपट दिसते. याची एक खासियत आहे, येले पिल्ले तयार करासाठी पिल्ले तयार करासाठी मादीची गरज नाही, मादीची गरज नाही, ती एकटाच पिल्ले देऊ शकते. हे गोष्ट माहीत होती का? स्वतः एकटंच पिल्लं देऊ शकते. म्हणून तुमचा मावा जर एखादा म्हणा वाढला तर ते कंट्रोल काऊन नाही होत? त्याचं कारण हे आहे की ते एकटंच पिल्ले द्यायला सक्षम आहे. म्हणजे तुम्ही किती काय मारसान फवारण्या तरी तुम्ही आज मारले की उद्या तयार आहे, आज मारले की उद्या. पार्थिनोजेनेसिस म्हणते, यूट्यूब गुगलवर शोधून घ्या, तुम्हाला सापडून जाते. पार्थिनोजेनेसिसमध्ये मावा जे कीड आहे, मादी लागत नाही तरी मादीचे म्हणजे नर मादीच्या मिलनातूनही बी नर आणि मादीच्या मिलनातूनही बी पिल्ले तयार होणारी एक प्रजाती आहे. आणि एक प्रजाती आहे की जे फक्त स्वतः एकटीच पिल्ले देत राहत, पिल्ले देत राहत, तिला नराची गरज नाही, मादीची गरज नाही, तिला आपण नरही म्हणू शकत नाही आणि मादी म्हणू शकत नाही. हे दोन्ही प्रजाती तुमच्या पिकावर सापडतात आणि त्याच्यामुळे तुमचा मावा लवकर कंट्रोल होत नाही. आता मावा काय काय करते हे सांगतो आणि आपण आपल्या काय चुका होते. ज्यावेळेस तुमचं पीक हाईट घेते आणि यावेळेस जर पाऊस निघून गेला तर तुमच्या पिकावर चिकटा आलेला का? चिकटा चिकटा काय होय सांगतो तुम्हाला. मावा या पानावर खूप मोठ्या प्रमाणात आहे, ठीक आहे. आणि हे मावा काय करते, त्याच्या शरीरातून एक असा द्रव पदार्थ सोडते, ते द्रव पदार्थ सांडते खालच्या पानावर. हे खालच्या पानावर चिकटपणा दिसत आहे तुम्हाला, पहा या पानावर दिसत आहे, या वरच्या पानावर चिकटा काऊन नाही? फवारणीचं औषध आहे तर वर काऊन नाही? बरोबर आहे ना? वरच्या पानावर फवारणी जास्त पडते ना, खालच्या पानावरच चिकटा काऊन आहे? त्याचं कारण असं आहे की इथं जे मावा आहे, मावा कीड त्याच्या शरीरातून एक असा द्रव पदार्थ सोडते जे या पानावर थांबते आणि या पानावर मग सूर्यप्रकाश त्या चिकट्यावर पडला, म्हणजे त्या द्रव पदार्थावर सूर्यप्रकाश पडला की त्याच्यावर एक काळ्या रंगाची बुरशी वाढते, हे पानाला काळे पडते, ठीक आहे. आणि हे काळे पडले की हे पानं अन्नद्रव्य तयार करणं बंद करून टाकते इथून. हे झाड आहे, झाडाचं पान होय, या पानावर इथं मावा खालच्या बाजूने असते किंवा इथं शेंडे धरते असे, शेंड्यातनी या पानातनी इथं असते ते. आणि हे काय करते, असे तुमच्या झाडाला पानं असते असे असे, ठीक आहे. इथं जर मावा असला तर हे मावा या विष्ठेवर ज्यावेळेस सूर्यप्रकाश पडते, या विष्ठेवर जेव्हा सूर्यप्रकाश पडते तर त्याच्यावर काळ्या रंगाची बुरशी वाढते, त्या विष्ठेवर काळ्या रंगाची बुरशी वाढते, म्हणून ते पानावर चिकटा आल्यासारखा दिसते पहिले सुरुवातीले. आणि त्याच्यावर जर लवकर फवारणी नाही केली तर ते पान काळं पडते. इथं जर तुम्ही अनुभव घेतला असेल या गोष्टीचा तर पहिले पानावर चिकटा येते आणि त्यानंतर ते पान काळं पडते आणि मरूनच जाते डायरेक्ट, त्याला वाचू शकत नाही तुम्ही ते काळा पडलेल्या पानाला, गळूनच पडते ते पान डायरेक्ट. आणि अशा पद्धतीने तुमचं उत्पादन ते तीस टक्क्यापर्यंत घट आणू शकते. म्हणजे जिथं तुम्हाला दहा क्विंटल पिकाचा तिथं सात क्विंटलवरच येता तुम्ही डायरेक्ट. हे होय मावा. थ्रिप्स त्याच्यापेक्षा भयानक आहे. थ्रिप्सचा जर तुम्ही विचार केला तर म्हणा हे तर अजबच आहे. म्हणजे थ्रिप्सले तुमचा तुमचं मोनो मारत नाही, ॲशिपेट मारत नाही, तुमचं क्युराक्रॉन मारत नाही, तुमचं पहिले ते रोगर येत जाय ते मारत नाही, तुमचं डाय ते हे येत जाय पहिले मेटासिस्टॉक येत जाय, आठवते का? त्यानंतर एंडोसल्फान येत जाय, डुनेट येत जाय, लॅनेट येत जाय, याच्यातलं एकही औषध मारत नाही त्याला. तुमचं पोलो बी नाही मारत त्याला, पोलो.
तर थ्रिप्स, कारण आता मग तुम्ही म्हणाल बा पानाच्या खालीच तर असते होते हे पान, पानाच्या खालीच मावा आहे, इथंच पांढरी माशी आहे आणि इथंच तर थ्रिप्स आहे राजो, मग थ्रिप्स त्यांना मारायला नाही पाहिजे का? तुम्हाला काय वाटते, औषधानं मारायला पाहिजे का नाही? काहून नसन मारत? असा विचार आपण केव्हा केला का की मग थ्रिप्ससाठी वेगळं औषध काहून, पांढऱ्या माशीसाठी वेगळं औषध काहून, माव्यासाठी वेगळं औषध काहून, तुडतुडा अलगच आहे, तुडतुडा अजबच आहे आणखी, तर असं काहून होते तुम्हाला सांगतो.